नागज सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यातील अगदी हायवेवरचं गाव. या गावातील प्राथमिक आरोग्य केंद्र नागज म्हणजे जणू सांगोला, कवठेमहांकाळ आणि जत तालुक्यासाठी संजीवनीच. अगदी साजेसं असं केंद्र, पण याला साजच नव्हता. आजूबाजूला असलेलं पडीक क्षेत्र. मग काय, निसर्ग संवर्धनाचा वसा घेतलेल्या सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी महोदय माननीय अशोकजी काकडे यांच्या संकल्पनेतून ठरलं याला साज चढवायचा. मग काय, हा प्रवास सुरू झाला. झाडं निवडणं, मिळवणं, खड्डे काढणं, एक एक टप्पा पूर्ण करत निसर्गाशी एकरूप होणारी आणि स्थानिक वातावरणाशी जुळवून घेणारी अशी लिंब, जांभूळ, सीताफळ, आंबा, फुलझाडं, पाम झाडं लावण्याचं काम हाती घेतलं आणि हाती घेतलं म्हणेपर्यंत पूर्णत्वाला सुद्धा नेलं. यासाठी कवठे महांकाळच्या तहसीलदार सौ अर्चना कापसे मॅडम यांच्या नेतृत्वाखाली तालुक्याची संपूर्ण टीम राब राब राबली. सोबतच अग्रण धुळगाव, रायवाडी, नागजचे सरपंच होतेच. डॉक्टर पल्लवी मोहिते, पयोद इंडस्ट्रीजचे देवानंदजी लोंढे यांनी सुद्धा बहुमोल सहाय्य केलं. ते म्हणतात ना, मनात येता सत्कर्म, साकारिले कृतीतून हे मर्म. आता एकच करा, या हायवेवर आपल्या गाडीला जरा ब्रेक लावा आणि अवश्य भेट द्या नागज प्राथमिक आरोग्य केंद्राच्या या नव्या रूपाला. नागज प्राथमिक आरोग्य केंद्राच्या या नव्या रूपाला.